सकाळ झाली की प्रत्येक बाईचं नवं धावपळीचं जग सुरू होतं. घर, मुलं, डब्बे आणि तरी मनात एकच विचार, आज काय नवं बनवायचं? आज मी विचार करत बसले आणि फ्रीज उघडला तर समोर ही रानभाजी. काटेरी पण किती सुंदर दिसते बघा. गावाकडे हिला करटुलं म्हणतात. चला तर मग आज बनवूया गावाकडच्या पारंपरिक स्टाईलमध्ये करटुल्याची झणझणीत रानभाजी. आणि हो, तुम्ही या भाजीला काय म्हणता मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग लगेच सुरुवात करूया. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूपच Tasty लागते. जेवढे तुम्ही कमी मसाले घालाल तेवढी ही भाजी खूप छान लागते. खूप जास्त याला मसाल्यांची गरज पडत नाही. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी करटुले 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व करटुले चिरून घ्यायचे आहे. करटुले चिरताना लक्षात ठेवायचं आहे की लहान काटेरी व रानभाजी असल्याने काळजीपूर्वक चिरायचे आहे आणि सर्वात आधी अर्ध्यात किंवा 2 भाग करायचे, त्यामध्ये असलेल्या बिया काढून टाकायच्या. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही बिया काढला तरी चालेल, नाही काढला तरीसुद्धा चालेल. मी त्यामधील खूप मोठमोठ्या बिया असतील तर त्या काढणार आहे आणि अर्ध्या बिया मी तशाच ठेवणार आहे. त्या भाजीमध्ये खूप Tasty लागतात. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला सर्व करटुले चिरून घ्यायचे आहे. हे करटुले थोडेसे कडवट असतात, तर त्यासाठी तुम्ही यामध्ये थोडंसं मीठ, हळद आणि लिंबाचा रस लावून 10-15 मिनिटे ठेवल्यास कडवटपणा सर्व निघून जातो आणि त्याची चवसुद्धा खूप छान लागते. पण आम्हाला याची ओरिजिनल टेस्ट आवडते, त्यामुळे मी काहीही न लावता अगदी अशीच भाजी करणार आहे. त्याची जी ओरिजिनल टेस्ट आहे तीसुद्धा खूपच छान लागते. खूप जास्त ते कडवट नसतात, काहीतरी नॉर्मल असे ते कडवट असतात, कारल्यापेक्षा तर थोडेसेच कडू असतात. तर बघू शकता इथे सर्व करटुले मी आता चिरून घेतलेले आहे आणि यामधील अर्ध्या बिया मी काढल्या आणि अर्ध्या बिया तशाच ठेवलेल्या आहे. आता भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी 3 ते 4 हिरवी मिरची कट करून घेणार आहे, बारीक अशी चिरून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कांदे. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, ते सुद्धा आपल्याला बारीक चॉप करून घ्यायचे आहे. करटुलेची भाजी खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करते, त्यामुळे उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी फायदेशीरच आहे आणि मधुमेह रुग्णांसाठी सुद्धा उपयुक्त आहे, कारण रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करते. कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी सुद्धा मदत करते. अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी आहे जे शरीरात विषारी पदार्थ बाहेर टाकतात आणि वजन नियंत्रणासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. कॅलरी खूप कमी आहे आणि फायबर जास्त आहे, ज्यामुळे भूक कमी होऊन वजन नियंत्रणात खूप सारा फायदा होतो. बघू शकता इथे अद्रक लसूण सुद्धा मी ठेचून घेतलेला आहे. चला तर मग लगेचच भाजी तयार करूया.
त्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. तर इथे कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये घालूया तेल. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये घालायची आहे मोहरी, जिरे, ठेचून घेतलेला अद्रक आणि लसूण आणि मस्त असा तो फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर घालायचा आहे कढीपत्त्याची पाने. इथे मी 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घातलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातलेली आहे, तीसुद्धा छान अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून तोसुद्धा परतवून घ्यायचा आहे आणि लगेचच त्यामध्ये आता आपल्याला कांदा सॉफ्ट झाल्यानंतर मसाले घालून घ्यायचे आहे. इथे मी हळद, लाल तिखट, धने पावडर आणि गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही घरगुती कोणताही मसाला घातला तरीसुद्धा चालेल आणि तोसुद्धा छान असा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये चिरून घेतलेले सर्व करटुले घालून घ्यायचे आहे. सर्व करटुले मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे खूप छान अशी टेस्ट येईल त्याला. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत सर्व करटुले छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती सर्व भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि हो, मध्ये मध्ये थोडंसं आपल्याला चेक करत राहायचं आहे, यामध्ये पाणी घालायचं नाही. अगदी त्या वाफेवरती ही सर्व भाजी शिजून तयार होते आणि वाफेवरती भाजी शिजल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. झाकण ठेवल्यानंतर मध्ये मध्ये फक्त आपल्याला 1-2 वेळेस भाजी छान अशी परतवून घ्यायची आहे, चेक करायची आहे. बघू शकता इथे मी मध्ये एकदा चेक केलेला आहे. परत एकदा आपल्याला अशी भाजी सर्व मिक्स करून घ्यायची आणि त्यावरती परत झाकण ठेवून मंद आचेवरती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि शिजले की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. नंतर शिजल्यानंतर बघू शकता इथे खूप छान अशी भाजी शिजलेली आहे. इथे बघू शकता मी तुम्हाला चमच्याच्या सहाय्याने कट करून दाखवते. खूप अशी सॉफ्ट झालेली आहे भाजी, सर्व शिजून तयार झालेली आहे. बघू शकता इथे छान अशी भाजी शिजलेली आहे. आता यावरती मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सर्व करायची. मस्त अशी रानभाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. खूप चवदार, पौष्टिक आणि घरगुती करटुल्याची भाजी. ही भाजी पोळी, भाकरी किंवा भाताबरोबर खाण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढील वेगळ्या रेसिपीसाठी नक्की भेट द्या. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.